नमस्कार, मी MANISHA DHUMAL. तर मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी झाड आहे हे आणि ह्या झाडाला दोरा अडकलेला आहे. आपण आता बघा सगळे पुढच्या महिन्यापासून पतंग उडवायला सुरुवात करतील मुलं, तर त्यावेळेस जो मांजा, जो दोरा झाडाला वगैरे अडकला जातो जेव्हा आपला पतंग तुटतो, त्या मांजामध्ये, त्या दोऱ्यामध्ये हे दोन कबुतरं अडकलेले आहेत आमच्या इथे. आणि तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीने अडकलेले आहेत. किती अथांग प्रयत्न केले तरी पण ते निघत नव्हते. शेवटी आम्हाला अग्निशामक दलाच्या गाडीला बोलवावं लागलं आणि त्यानंतर मग त्यांनी या कबुतरांना खाली काढलं, सोडवलं, त्यांची सुटका केली. आणि ते अशा पद्धतीने अडकले होते ना त्या दोऱ्यामध्ये की अगदी पूर्ण त्या दोऱ्यामध्ये पूर्ण अडकून गेले होते ते दोन्ही कबुतरं. दोन कबुतरं आहेत त्या ठिकाणी. मला काय म्हणायचं आहे, आपली 5 मिनिटाची हौस होते या ठिकाणी. आपण जे पतंग आता उडवणार आहोत पुढच्या महिन्यापासून, जानेवारी महिन्यापासून, तर त्याच्यानंतर तो जो दोरा वगैरे झाडाला किंवा कुठेही अडकलेला असेल त्यावेळेस बघा पक्ष्यांचे कसे हाल होतात या ठिकाणी. तुम्ही बघू शकता, लाईव्ह मी दाखवत आहे तुम्हाला. हे मी जिथं राहते तिथला व्हिडिओ आहे हा. आज दिवस याच्यामध्येच गेलेला आहे पूर्ण यांना काढण्यामध्येच. बघा किती किती म्हणजे अगदी पूर्ण ते कबूतर त्या दोऱ्यामध्ये अडकून गेलेले आहेत. अथांग प्रयत्न करावे लागले आणि एकतर त्यांचे पंख इतके नाजूक असतात ना की कुठून तो दोरा काढायचा हाच प्रश्न पडला होता सगळ्यांना. तर या ठिकाणी आम्ही सर्पमित्र जे आहेत, पक्षी मित्र आकाश, त्यांनाही बोलवलं होतं वारजामधनं, पण ते जमत नव्हतं त्यांना काढायला, कारण का ते वरती होतं ना, झाड खूप उंच आहे, त्याच्यामुळं आम्हाला अग्निशामक दलाला बोलवावं लागलं. तर त्यांनी नंतर या दोन्ही पक्ष्यांची त्या दोऱ्यामधनं अडकलेल्या सुटका केली. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. मला काय म्हणायचं आहे, फक्त एवढं सांगायचं आहे की अशा पद्धतीने अजिबात कुठेही कोणी पतंग उडवू नका प्लीज. बघा आपल्या 5 मिनिटाच्या हौसेसाठी आज या मुक्या प्राण्यांना किती त्रास झाला. सकाळपासून ते दोन्ही कबूतर त्या ठिकाणी अडकलेले होते. खूप तळमळत होता जीव की काय करायचं काय करायचं, पण सगळ्यांनाच माहिती आहे की काही ठिकाणी आपण सुद्धा हातबल होत असतो, आपल्याला काही करायला जमत नाही काही काही वेळेस, जरी करायची इच्छा असेल तरी. आज दिवसभर प्रयत्न करून अग्निशामक दलाला बोलवल्यानंतर त्यांनी यांना दोन्ही कबुतरांना सुखरूप बाहेर त्या दोऱ्याच्या ह्याच्यातनं काढलेला आहे. एक कबूतर व्यवस्थित आहे, फक्त दुसऱ्याला थोडासा प्रॉब्लेम आहे. तर त्याला आकाश सर्पमित्र जे आहेत वारज्यातले, त्यांनी त्याला घेऊन गेलेले आहेत त्यांच्याबरोबर, ते त्याची ट्रीटमेंट करतील आणि मग त्याला रिलीज करतील ते. पण दुसरं जे कबूतर होतं ते अगदी व्यवस्थित सुखरूप आहे. फक्त एक विनंती, सर्वांनाच विनंती करते प्लीज, मला तर असं वाटतं नका ना उडवू पतंग, काय फरक पडतंय पतंग आपण नाही उडवला तर, एखाद्याचा जीव वाचत असेल आपल्या पतंग न उडवण्यामुळं तर कशाला आपण पतंग उडवायचं, नका उडवू. बघा हे कसं झालेलं आहे कबूतर, बघा तुम्ही बघू शकता. आज दिवसभर तिथं अडकले होते ते दोघं पण, पाणी नाही काहीच नाही, आणि कशा पद्धतीत अडकले होते ते पण तुम्ही पाहिलेलं आहे. तिथं आपण अशा ठिकाणी काही करू पण नाही शकत काय काय वेळेस. तर सर्वांना परत एकदा विनंती, कुठलंही काम करते वेळेस दुसऱ्यांना त्रास होणार नाही ते, त्यातही मुक्या प्राण्यांना याची काळजी नक्कीच घ्या. धन्यवाद.